अमरावतीमधून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. महाप्रसादाला नेतो असं सांगून एका 23 वर्षीय तरुणीला शेतातील झोपडीत नेलं. एवढंच नव्हे तर तिथे आधी 4 ते 5 मित्र वाट पाहत होते. हे खूप भयानक आहे. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत अधिक माहिती अशी की आरोपींपैकी महेश वाघमारे हा पीडितेच्या कुटुंबियांच्या ओळखीचा आहे. त्यानेच पीडित तरुणीला महाप्रसादाकरता मालखेड इथे नेतो असे सांगितले. रात्रभर त्याने तिला त्याच्याच घरात ठेवले. त्यानंतर 28 जानेवारीला तो तरुणीला तिच्या मूळ गावी सोडायला निघाला. मात्र गावी न जाता त्याने गाडी थेट शेताच्या दिशेने वळवली. शेतात असलेल्या एका खोलीत त्याने पीडितेला नेलं. त्याचवेळी त्याचा दुसरा साथीदार पिंटू हरले हा सुद्धा त्या ठिकाणी गेला आणि दोघांनी मिळून तरुणीवर अत्याचार केला. हे दोघे एवढ्यावरच थांबले नाहीत. त्यानंतर त्या ठिकाणी इस्माईल खां, रमेश भलावी आणि नितीन ठाकरे हे देखील आले आणि त्यांनीही तिच्यावर जबरदस्ती केली. पीडित तरुणीने विरोध केला असता तिला लाथा बुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. तसेच याबाबत कुठेही वाच्यता केली तर जीवानिशी मारू अशी धमकी सुद्धा देण्यात आली होती. या घटनेनंतर पीडित तरुणीने कसेबसे घर गाठले आणि घडलेला सर्व प्रकार कुटुंबियांना सांगितला. तरुणीच्या कुटुंबियांनी तात्काळ शेंदूर जनाघाट पोलीस स्टेशन गाठून घडलेल्या प्रकाराबद्दल पोलीस तक्रार दिली. या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी विरुद्ध अपहरण आणि अत्याचाराचा गुन्हा दाखल केला आणि अगदी कमी वेळेतच आरोपीच्या मुसक्या आवळल्या. सध्या या संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. मात्र या खळबळजनक घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.